shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. चैत्र महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी कलयुगाचा देव म्हणणाऱ्या भगवान हनुमानाच्या बालरूपाची पूजा केली जाते. हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमानाच्या बालरूपाची पूजा केल्याने भक्तांच्या जीवनातील सर्व संकट दूर होतात, तसेच बजरंगबलीची विशेष कृपा आशीर्वाद सुद्धा आपल्याला प्राप्त होतात. आणि यंदा तेवीस एप्रिल रोजी हनुमान जयंती साजरी केली जाणार आहे. हनुमान जयंती प्रत्येक चैत्र महिन्याच्या पौर्णिमेला साजरी केली जाते. चित्रा नक्षत्र आणि मेष राशीच्या संयोगाने भगवान शंकराचा अकरा रुद्र अवतार हनुमानाचा जन्म आई अंजनीच्या पोटी झाला होता. हिंदू धर्मग्रंथांमध्ये हनुमानांना सर्वात जागृत देव मानले जाते आणि आजही कलियुगात ते शारीरिकरित्या उपस्थित असतात आणि त्यांच्या भक्तांचे रक्षण करतात. हनुमान जयंतीच्या दिवशी जर आपण हनुमानाची विशेष पूजा केली, सेवा केली, व्रत केलं तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये शक्ती, बुद्धिमत्ता, ज्ञान, धन, समृद्धीची आपल्याला प्राप्ती होते. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व संकट हे साक्षात बजरंगबली दूर करतात. त्याचबरोबर या दिवशी जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दुःख, दारिद्र्य, संकट ह्यापासून आपल्याला मुक्तता सुद्धा मिळत असते. आणि म्हणूनच आपल्याला चैत्र पौर्णिमा हनुमान जयंतीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होणारच आहे, पण आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहेत, दोष आहेत, करणी बाधा असेल, इडा पिडा असेल, त्याचबरोबर पितृदोष असेल, तर ह्या सर्व दोषांपासून सुद्धा आपल्याला मुक्तता मिळणार आहे, ज्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. आपल्या हिंदू धर्मामध्ये पौर्णिमा तिथीला विशेष महत्त्व दिलं जातं. त्यातल्या त्यात ही पौर्णिमा आहे चैत्र पौर्णिमा, त्याचबरोबर त्या दिवशी आहे हनुमान जयंती, म्हणून या दिवसाचं महत्त्व कित्येक पटीने वाढलं आहे. या दिवशी स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करायचे आणि स्नान केल्यानंतर सूर्यदेवाला अर्घ हा अर्पण करायचं. असं केल्यामुळे आपल्याला आपल्या मनातल्या सर्व मनोकामना ह्या पूर्ण होतात. असं म्हटलं जातं की पौर्णिमेच्या दिवशी जर आपण दान केलं तर त्यामुळे आपले पूर्वज आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दोष, सर्व विघ्न, सर्व दारिद्र्यापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी पवित्र नदींमध्ये स्नान करायला विशेष महत्त्व आहे. हे स्नान केल्यामुळे आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून आपल्याला मुक्तता तर मिळतेच मिळते, पण त्याचबरोबर आपल्याला मोक्षाची प्राप्तीसुद्धा होत असते.
पण हल्लीच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकाला पवित्र तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसतं. म्हणूनच आपल्याला घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या काही वस्तू टाकायच्या. ह्या वस्तू टाकल्यामुळे आपल्या कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होतातच होतात, पण त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे, इडापिडा आहे, करणीबाधा आहे, ह्या सर्व त्रासांपासून आपल्याला मुक्तता देखील मिळत असते. तर आपल्याला चैत्र पौर्णिमेच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. उठून स्नानाला पाणी हे काढायचं आहे आणि पाण्यामध्ये सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला टाकायची ते म्हणजे कच्चं दूध. अगदी चमचाभर टाकलं तरी चालणार. आता तुमच्याकडे कच्चं दूध नसेल तर दही टाकलं तरीही चाललं चालणार आहे. कारण असं म्हटलं जातं पौर्णिमे तिथीला जर आपण दूध किंवा दही टाकून स्नान केली तर त्यामुळे आपले पितृ हे आपल्यावर प्रसन्न होत असतात आणि आपल्या जीवनामध्ये असणारे जे दोष आहेत त्या दोषांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. दुसरी महत्त्वाची वस्तू जी आपल्याला टाकायची ते म्हणजे गंगाजल. जर तुमच्याकडे गंगाजल नसेल तर गोमूत्र टाकलं तरीही चालणार आहे. कारण जेव्हा आपण गंगाजल टाकून स्नान करतो तर त्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य हे प्राप्त होत असतं. त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. त्याचबरोबर अगदी चिमूटभर आपल्याला खडे मीठसुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये हे टाकायचं आहे. कारण खडे मिठामध्ये जे तत्व असतात ते आपल्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे ते दूर करण्याचं काम हे खडे मीठ करत असतं. त्याचबरोबर खडे मीठ हे माता लक्ष्मीलासुद्धा अतिशय प्रिय आहे. कारण माता लक्ष्मीचे दोन भाऊ, एक दाता आणि एक विधाता. दाता म्हणजे मीठ आणि विधाता म्हणजे तुरटी. म्हणूनच आपल्याला आवर्जून चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आपल्या आंघोळीच्या मान पाण्यामध्ये चिमूटभर खडे मीठ हे टाकायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला चिमूटभर हळदसुद्धा टाकायची. हळद ही श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे आणि हळद टाकून जर आपण स्नान केली तर आपला गुरुग्रह जो आहे तो मजबूत होतो, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे आर्थिक समस्या आहेत त्यापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. त्याचबरोबर आपल्याला चिमूटभर लाल चंदनसुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आता ह्या सर्व वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्यात आणि त्यानंतर आपल्याला स्नानही करायचे. स्नान करताना आपल्याला निरंतर जय राम श्री राम जय जय राम जय राम श्री राम जय जय राम या मंत्राचा जप करत करत संपूर्ण आंघोळही करायची आहे. हा मंत्र आपल्या जीवनामध्ये असणारे सेव जेवढे पण दोष आहेत, संकट आहेत हे दूर करण्याकरता, त्याचबरोबर आपल्या प्रत्येक मनोकामना पूर्ण करण्याकरता अतिशय प्रभावी मानला जातो. स्नान करताना नेहमी आपल्याला उजव्या खांद्यावर एक मग पाणी टाकायचं आहे, त्यानंतर डाव्या खांद्यावर एक मग पाणी टाकायचं आहे, त्यानंतर आपल्याला संपूर्ण आंघोळही करायची आहे. जेव्हा अशा रीतीने आपण स्नान करतो तर त्यामुळे आपल्या तणाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते. आपल्यामध्ये असणारे जेवढे पण दोष आहेत ते दूर होत असतात आणि पवित्र मनाने आणि पवित्र तनाने जेव्हा आपण देवाची पूजा करतो, सेवा करतो, आराधना करतो तर त्यामुळे निश्चितच आपल्या प्रत्येक मनोकामना, प्रत्येक संकटापासून आपली मुक्तताही होत असते.
स्नान झाल्यानंतर आपल्याला जे आहे स्वच्छ वस्त्र परिधान करायचे. जर शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा आणि त्यानंतर आपल्याला सूर्यदेवाला अर्घ हा अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला प्रभू श्री रामचंद्र, माता सीता आणि बजरंगबलीची सुद्धा विधिविधानपूर्वक पूजा करायची, तुळशीला जल अर्पण करायचं आणि ह्या दिवशी स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व आहे, म्हणून आपल्या यथाशक्तीप्रमाणे जेवढं जास्त दान करू शकत असतील तेवढं नक्की करा. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.